हाय गाईज, चला तुम्ही पण अजिंठा चालू केलंय का नाही?
हॅलो गाईज, चला वेरूळच्या लेण्या बघायला आम्ही निघालोय सगळे पंधरा जण. छोट्या गाडीत होतो आम्ही, फोर व्हीलरमध्ये नऊ जण बसलेलो आणि बाईकने जेंट्स येत होते तीन तीन जण, सहा जण ते आणि नऊ जण आम्ही, पंधरा जण होतो. हे बघा इथे पुढे पोरी बसून गेलेल्या म्हणून आम्ही हसत होतो. शायनिंग मारायसाठी बसून गेले असं मजाक चालू होती. हे लहान बहीण, लहान बहिणीची मोठी जाव, तिच्या बहिणीची सून, बहिणीचं भाचा, पुतण्या वगैरे सगळे आम्ही होतो नऊ जण. हे बघा आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहे. इथून पाच किलोमीटर आहे ते. तिथे लेण्यांजवळ पोचलो की ते पुढचं व्ह्यू दाखवते तुम्हाला. बसमध्ये बसलेलो आहे बघा, हाय करतायत लहान बहीण, बहिणीची पोरगी.
हॅलो गाईज, चला आम्ही उतरलो आता अजिंठा लेण्यांना. पुढचा हे दाखवते तुम्हाला व्ह्यू. हे बघा, हे बघा आम्ही एवढे जण एक साथ आलेलो आहे, सगळे जण आहे आम्ही, पूर्ण फॅमिली, आमचे वडील, बहीण.
हे बघा आम्ही स्टार्टिंगमध्ये खूप फास्ट चालून गेलो. असं दगडांचं मस्त जुनं हे बांधकाम आहे मस्त. खूप फास्ट चालत होतो आम्ही स्टार्टिंगमध्ये, नंतर थकल्यासारखं वाटलं. पूर्ण अठ्ठावीस लेण्या आहे या. जेवढं मला शूट करता आलेलं आहे तेवढं मी केलेलं आहे. तिथे शूट करू देत नाही होते फ्लॅश ऑन करून, तरी मी खूप प्रयत्न केलेले आहे. सात आठ लेण्यांची शूट केलेली आहे मी, तेवढे दाखवलेले आहे. पूर्ण अठ्ठावीस लेणे आहे असं सांगतात. खूप मोठं आहे, मस्त असं वातावरण बघण्यासारखं असं. पूर्वीचं दगडाचं हे मस्त असं डिझाईन वगैरे कोरलेली, खालीवर खालीवर असं. ज्याचे हातपाय चांगले राहतील ना तो मस्त आरामात बघू शकतं.
ही पाचवी लेणी आहे ना?
म्हाताऱ्या माणसाची कामं नाही आहे. हे बघा हिरवंगार वातावरण आहे छान असं.
कुठे वरती?
या दिवसात खूप मस्त वाटतं बघायला असं.
ही सहावी लेणी आहे. ही वरती डोंगरावर, बाकीच्या खाली.
खूप छान आहे बघण्यासारखं, तुम्ही पण जाऊन बघा एकदा. हे बघा लहान बहिणीचे भाचे पण होते आमच्याजवळ.
हे बघ किती छान असं वातावरण आहे, हिरवगार मस्त.
वरून शूट केलेलं आहे, किती छान वाटतंय बघा. इथे फोटोशूट वगैरे चालू होते आमचे.
ही बघा इथे कोणतरी मागणारी बाई बसलेली आहे, देऊन द्या तिला काहीतरी, एक रुपये दोन रुपये टाका बरं सगळ्यांनी.
आणि तिकडे कोणती बाई आहे?
वरती गेलेलो लेणी बघायला, सातवी लेणी वरती होती.
नीट होत.
आता इथून पोरी असे प्लॅन करत होते की आपण तो समोर धबधबा दिसतोय तिथे जाऊ बुवा, पण नको, पावसाळ्याचे दिवस होते, आम्हाला भीती वाटत होती, इच्छा नाही होती जायची. पण तरी आमच्यातले चार पाच जण गेलेले, त्यांना तिथपर्यंत जाऊ दिलं नाही बुवा सेक्युरिटी लोकांनी, अर्ध्यातूनच त्यांना वापस पाठवलं. मस्त असं धबधब्यावर पाणी वगैरे होत होतं. हे बघा किती छान वातावरण आहे. इथे बघा मंकी होते बसलेले, त्यांचे मस्त छोटे छोटे पिलू धरून खूप मस्त वाटत होते ते छोटे छोटे पिलू बघून. आणि पोरांनी तर पूर्णपणे मस्त एन्जॉय केलेला आहे पोरींनी. आता आम्ही सगळे थकून गेलेलो फिरून. हे बघा पर्स, बांगडी वगैरे खूप छान वस्तू होत्या इथे, पण खूप महाग होतं. आम्ही रेट विचारत होतो पण खूप महाग वाटला आम्हाला, म्हणून काय घेतलं नाही काहीच. हे बघा रिटर्न जायला बसवर निघालो आहे.
लेण्या बघून झालेला आहे.
पार्किंगमध्ये आमची गाडी लावलेली आहे, तिथे पोचतो. आता इथून जाणार आहे आम्ही हरेश्वर पिंपळगावाचं जुनं महादेवाचं मंदिर आहे ना, तिथे जाणार आहे महादेवाच्या मंदिरात. हे बघा महादेवाचं मंदिर आहे हरेश्वर पिंपळगावाचं, खूप मस्त असं बघण्यासारखं आहे. नदीत ते हे मंदिर.